Hindu पंचांगातील सहावा महिना, चातुर्मासातील दुसरा महिना आणि वर्षा ऋतूतला शेवटचा महिना म्हणजे भाद्रपद आता सुरू होणार आहे. हा सर्वांचाच आवडता महिना, कारण या महिन्यात आपण गणेशोत्सव साजरा करतो. लहान मुलांपासून वडीलधाऱ्या लोकांपर्यंत सगळे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची वाट बघत असतात. गणेशोत्सवाचे दहा दिवस म्हणजे विघ्नहर्ताची पूजा, आरत्या, सजावट आणि मोदक यांच्या उत्साहात पार पडतात. या महिन्याच्या तृतीयेला आपण हरतालिका हा सण साजरा करतो. या दिवशी महिला हरतालिकेची पूजा करतात आणि उपवासही ठेवतात. या महिन्याच्या पंचमीला असते ऋषी पंचमी, ज्या दिवशी आपण सप्तऋषींची पूजा करतो. भाद्रपदातील अनुराधा नक्षत्राला ज्येष्ठ गौरी आवाहन असतं. ज्येष्ठ नक्षत्राला पूजा आणि मूळ नक्षत्राला विसर्जन असतं. भाद्रपदातील पौर्णिमा झाली की पितृपक्षाला सुरुवात होते, जो पंधरा दिवस असतो. या दिवसात आपण आपल्या पूर्वजांचे पूर्ण भक्तिभावनेने स्मरण करतो आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. असे म्हणतात की पितरांचे श्राद्ध केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि ते त्यांच्या वंशजांना सुखसमृद्धी देतात. बाप्पांचा आशीर्वाद घेऊन, मोदक खाऊन आणि गणपती मंडळांचे देखावे बघून हा सण साजरा करूया. गणेशोत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.